वहिनीने पाणी काढलंय बघा, सारवताय तिकडे. ओ वहिनी इकडे बघा कसे सारवता. हो संपत वहिनी मागवा, ती दिसत नाही, सारवते ती.
हाय पाणी
मग वहिनी दिसाय नको त्याच्यात. हा बरोबर आहे.
हा दिसली आता.
हा दिसली. तू बाजूलाच राहा, थांब ती दिसू दे. हात धुवायचे तुला. हे बघ पाणी घे.
मला हात धुवायचा होता.
हे बघा वहिनीने पाणी काढलंय, सारवले, आता रांगोळी घालते.
ए कुठं गेली इकडे?
हे बघा ही पहिली आमची रांगोळी अशी काढायची हाताने. हे बघा पहिल्यातली.
केवढूच पाणी आहे बघ, केवढूच.
मम्मी ही पण रांगोळी घाल जा.
हे काकी मी दे आमची घेते पूजेला घेऊ ना.
तेच पाणी येतंय.
हे इथं कॅमेरा पकडा या रे, ये इथे.
दोन पुष्प आणि मन
हे बघ, हे असं दिसलं पाहिजे ना, हे हे काय काय करतात. मी तर बसणार आहे.
तिकडून कुठले येतो?
दे काकी मी देते.
वरनं कुठे पाणी?
करू
चप्पल नाही घालायची.
हा तुम्ही खाली थांबा. हे इकडे यांची तोंड आली पाहिजे का?
हा.
थांब ठेवायचं इथे, थांब इथे. वहिनी इथे बाजूला ठेवा.
कुठं गेली आमची बया?
ह्याच्यात दगड टाकला, मग दगड टाकायचा, मग टाकायचं काय?
मग मग टाकायचं आधी ना, आधी ना.
होय होय, आणि ह्याच्यात दगड टाकला.
आणि इथं येऊ नको.
ए डोळे बंद कर.
होय.
बुड पाण्यात बुड.
हा, खाली झोपतो मी.
वहिनी तिकडे जा, इकडे कपडे धुतात एकदम स्टार्टिंगला जा.
पाणी आणलं का निवेदन? पाणी पाण्यात घ्या.
हम्म, घ्या.
डाल कशा फुलं काय जरा मी डाल पेटे दिली म्हातारी.
ए जा अभ्या.
हा पेटवून देते.
ए डोळे बंद करून काढ जा.
तिथे वरतो ना.
ते मग तिकडे गेलास ना तिकडे जा.
माची सगळी पेटत होती.
डोळे बंद करून. ए सोनू.
पहिला सारवतात, मग रांगोळी घातली, मग मुखवटे ठेवायचे आणि मग तिरडा आणि ते हळदीचं झाड ठेवायचं आणि मग विडा ठेवायचा, फुलं लावायची, नैवेद्य दाखवायचा, झालं पूजा करायची.
हे मासे बघ, बघ, बघ,
पेटलं नाही एक पेट, अजून एक पेटव त्याच्यात.
कुठं आहे? काय नाही वहिनी ती मुगाची डाळ कशाला आणलेली?
अहो त्या सासून सासून ठेवा ती सरपण.
हा काय इसरपणे ठेवलेली आहे.
काय शब्द वापरतात? देवाच्या इथे आलेले ना.
पाऊस नाही तर आधी बरं झालं.
कुठे गेले?
झालं काय? पाया पडायला आम्हाला.
का पांचर लाव
अगरबत्ती दुखव ना.
आणि तांबे ते कुठे जात? ए, ए, तांबे दे इकडं. साक्षी, ए, नैवेद्य दाखवा नको.
ए थांबा, घंटी दे रे, घंटी दे, ए, घंटी दे.
अरे घंटी द्या, दुप- असं दुपार
तिकडे पाय दाखव.
दाखवतो. ए, दुपार दाखवायला घंटी.
गाणी बिणी बोला.
या इकडे.
बोला काय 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 हिंदी
पाणी दे.
त्याच्या बाजूला बाजूला
अरे अगं साधं पाणी आहे.
ते काढलं देत नाही.
हे कांद्यातलं पाणी घे ना.
कांड्यातलं आहे बघ तिथं, कांड्यातलं.
ह्या काय इथं काढण्यात दे, कुठं आहे तो?
कुठे आहे काढणं?
हा हा हा, घ्या बघ, हा बघ.
या काढण्या ग्लास कुठं आहे?
ग्लास नाही एक.
ता- तांबे दे जा इकडे. सगळ्या तांब्यातले खडे आहेत.
अगं तांब्यात पाणी आहे. तांब्या नाही ग.
खडे आहेत सगळे. खडे आणले.
ते काढ काढ.
खडे आहेत.
हे काढ संपदा. ते धुवून हे काढ सगळं बाहेर. अ, बाहेर काढ आधी.
ते आधी होय रे, अगं रेवा टाकायचा आहे.
संपदा ये इकडे.
अव पण हो, वसू दे मला.
ते बघ.
हा मग ते धुवायला हवंय.
धुवा माते ना ती.
दे.
घेतलं.
संस्कृती बघ दिसते का?
ही बाई ढकलते मला ढुंगणानं.
थांब, मी पाया पडतो.
संपदा बाया काय करताय का काय माहिती.
हा, जरा बामणी पूजा करते ना.
गाजवतात. हिचं निवेद कुठं आहे? हिचं निवेद कुठं आहे? संपदा निवेद ठेव.
हा का निवेद?
ताबा
अगं तांदूळ कुठे ठेवला?
अहो, तांदूळ झाला बरं निवेद.
तर ठेव इथं.
काय का करते आता? ब- वाटाय नको निवेद.
अगं होय, पण ते सगळी दाखवू दे त्यांना.
हा, गलसात ठेव, गलसात.
पाया पडतो.
गौरीला भरपूर सांगू नको इकडे खाली. अगं पण ते काय कोण पूजाच नाही करत.
बघ ना किती वेळ झालाय.
धुप धुपवायला तरी नको. हे बाई इकडे दे.
झालं? हे पण देऊ ना?
मी हेर करून येते.
हा.
नमस्कार करते.
अरे तिकडं बघा काकी जरा कॅमेऱ्यात कोणती तोंड दिसू देत.
हो.
या वहिनी आहे, ती काकी आहे, ती बघतच नाही अजिबात, गाणी पण बोलत नाही.
हा.
हा मग तेच मी सगळी माहिती सांगते.
ए, धर तांब्यात.
इकडे हा इकडे इकडे करून माहिती सांगते.
व्हाईट व्हाईटच्या बाजूला.
परत जरा
हे ते उचल हा.
खडा आणायचं थांब.
गाडी उचल.
संस्कृती, मी इथे बसते, माहिती सांगते, तू इकडे खाली या, मग मी दिसेल.
मला नमस्कार करून घेऊ दे. टाकलं आणि गलास कुठं आहे?
मम्मीला घे, मम्मी दिसते का बघ.
गलास कुठं आहे?
थांब तिथं.
पाय नाही पडत आहे.
ते सर्वांना सुखाचं ठेव ग बाय.
इकडे ना.
ए बाबा इथे.
आणि दरवर्षी असं आम्हाला धावत यायला कर,
कर.
म्हणजे असं पाय चांगले ठेव, म्हणजे धावत धावत दुडू दुडू येऊ.
खडे आणले तांब्यात, खडे आणले.
आणले आणले.
एवढा मोठा मासा बघ एवढा.
अरे वहिनी तिकडे बघा, दिसायला पाहिजे. या बघा आमच्या वहिनी इकडे पूजा केली. ह्या एक वहिनी आहे, सगळ्या आहे. दिसते पूर्ण दिसते ना आता मी?
आपण दोघं.
मग गौरी आणायचं तुम्ही खाली उतरता.
वहिनी काशी
मला नाही जमत हे असं एवढं हे घालून, साधे आपली बरे.
केलं चालू केलं. तिकडे ना पाणी आहे, इकडे दाखव संस्कृती. हा इकडे ना आमची तळी आहे, तळीवरून गौरी काय घेऊन जातो पहिलं ना इकडे आम्ही पाणी ओतलं, त्याच्यानंतर सारवलं शेणाने, रांगोळी घातली आणि मग हे मुखवटे ठेवले आणि पूजा केली आणि हा नैवेद्य दाखवला साखरेचा. आणि हे तिरडा आणि हळकुंड आहे ना, हे गौरीला ठेवायला लागतं. मला पण माहिती नाही काय ते, कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. पण हे ठेवावं लागतं, हळकू म्हणजे हळदीचं झाड आणि तिरडा हे सोबत घेऊन जातो. आणि त्याच्यानंतर ना हे ग्लासात टाकले दाखवा ना रे, ती हे दगड टाकलेले.
ए गला कापलेला का या?
खडे दगड काय बोलते, खडे बोला.
हा खडे हे दाखवा हे. हे बघा, हे असे खडे टाकतो आणि त्याच्यामध्ये ना हे असं ठेवतो हळकुंड.
घेतलंय ना, नंतर घेणार.
हा हे हळकुंड आणि हे तिरडा याच्यामध्ये ठेवतो, अशी पूजा करतात.
तो शंख म्हणतात त्याला.
शंकर, हा म्हणजे हळ काकी बोलते हळकुंड आणि हे ठेवतो ना याच्यामध्ये, त्याला शंकर बोलतात. काय असेल कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये अजून एक्स्ट्रा माहिती सांगा. असं आमच्याकडे करतात, तुमच्याकडे कसं करतात ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
इकडून पण इकडून पण गौरी दाखव.
अजून या इकडे सगळ्यांना दाखव. हे सगळे हाय करा रे जरा, दिसू दे जरा. हे बघा सगळे दिसतात, वळदी बिळदी दिसतात काय बघ. आता तिकडे फिरव,
मी बघत असते तिचे सगळे व्हिडिओ.
बघ दिसतायत कोण कोण, सगळे दिसतायत ना. अशी ही पाणवट्यावरून गौरी घेऊन जातात, अशी पाणवट्यावरून गौरी घेऊन जातात. तुमच्याकडे कसं घेऊन जातात ते आम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि इकडे दाखवते ते, जा तुम्ही जरा पाण्यात पाय बी धुवून या जा स्वरा.
बुळबुळीत आहे.
हा ओ वहिनी काय बरे आहेत ना? हे बघा, हे आमच्या इकडे कपडे वहिनी धुत आहेत, ह्या एक धुत आहेत बघा. हे बघा असं हे ना पर्याचं पाणी आहे. इकडे पाणी आमच्याकडे आता पावसातून थोडं वरून येते, पाणी चालू असतं. इकडे कपडे धुतात. हे बघा स्वरा वगैरे इकडे गेले. ए, स्वरा हाय करा रे जरा. हे या तळीचं पाणी ना आम्ही प्यायला घेऊन जायचो, म्हणजे मी जेव्हा लहान होती ना माझ्या लग्नापर्यंत तरी आम्ही इकडून घेऊन जायचो. आणि आता घरोघरी नळ आलेत ना, तर हे पाणी वापरत नाही. हा सगळा महिला मंडळाचा बाजार भरला इकडे. चला हे बघा, हे हळदीची पानं आहेत ना, हे अशी दगड टाकून घेऊन जातात. हे बघा याच्यामध्ये नाही, हे बघा, हे बघा दगड टाकलेत आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून हळदीचं झाड घेऊन जातात. ते ना गौरी बसवतात ना त्याच्या बाजूलाच ठेवतात. ही आमची अशी पाकड आहे असं वरती वरती जायला. आणि हे बघा इकडून पण येत आहेत, किती डोंगर आहे. आणि तळी आमची खाली आहे, घरं वरती आहेत. हे बघा सगळे येत आहेत, या इकडे गेल्या सगळ्या.
हे बघा, ही गौरी ना पाण्यावरती घेऊन आले बघ. काकीने पाणी ओतले काकीच्या पायावरती, म्हणजे पाय धुतलेत.
पकड शंकर दाखवते.
ना माझ्या दोन काक्या आहेत इकडे, वहिनी आहेत मागे उभ्या, बघतायत त्या कसं करतायत ते सासूबाई.
ये थोडस या पुढे.
हे इकडे बघा काय चाललंय, गणपती आले ना आणि इकडे बघा गेम कसले खेळतायत. हे बघा पाटावरती ठेवले, आता पूजा करायची. आता हे व्हायची. हे अशी आम्ही साडी लावले. आता दाखवू. हे बघा आमच्याकडे ना आता पाट असतोय बघ. ही अशी साडी लावले काकीने. कुठल्या काकीने लावले? हा ह्या बारक्या काकीने लावले. काकी बघ जरा तिकडे माहिती पडू दे. हे बघा, अशी साडी असं तयारी करायला घ्यायची ते. आता का मुखवटा तिकडे पुढे घेऊ.
इथे बसा ए बाबा.
सार्थक एक गौरी बघ इथे माझ्या बाजूला बघ, बघ गौरीला आपण साडी घाल. अरे
थोडस ना थोडं पुढे व्हा सगळ्यांनी.
बघा तिकडून सरळ आहे काय हो बघा. हे बघा आता ना आम्ही हा गौरीचा मुखवटा पहिला बांधून घेतो. साडी घेणार नाही मी.
Thank you thank you.
बरोबर आहे. बघा स्ट्रेट आहे ना पुढून.
हात तुझा हात सोड, तू तुझा हात सोड.
हा
हा.
हा नाही इकडे कागद टाकले होते. तिरकी नाही ना अशी वरती नाही, अशी राहिली पाहिजे. हा अशी.
कागद पाहिजे न्यूजपेपर?
नाही नाही, थोडी वरती वरती कर.
हा
पेपर पाहिजे?
हा वरती, हा आता बरोबर आहे.
हो लागणार पेपर पाहिजे.
आता बरोबर आहे.
ते गा बांधून घ्या पेपर नंतर. एक काकी घट्ट मान दुसरी
सिक्स्टी काउंट कर
नाही काकी तू लूज बांधते. वहिनीला सांग जरा चांगलं बांध बघ.
प्लीज.
हा आणि कशा हा इथं बोट ठेवा वहिनी, बरोबर ठेवलं नाही. हा घे आता पण घट्ट बांध.
एक
ए नाही, सिक्स्टी काउंट कर बस.
दोन.
नाही कागद बुडून घालायलाच लागणार आहे त्याच्यात.
ए ते आता आहे ना
हा इकडे आणि घट्ट. हे बघ असं पहिला ना सुरुवातीला आम्ही साडी घातली, मग मुखवटा बांधून घेतला. त्याच्यानंतर आता दागिने घालायचे.
हा घालायचा.
घाला एक एक सुरुवात करा.
काय मला
का किती मंगळसूत्र कुठं आहे ते? ते ना हे घ्या वहिनी, मंगळसूत्र घाला.
अगं उचललंच ना मी घाबरलोच बाबा. स्वरा घट्ट पकड, पडशील इथं.
बस.
हे बघ.
हा,
थोडस हा थोडस हा रबर वगैरे नाही.
मी ना मोतीची माळ घातली असं बघा, जेवढे दागिने घालता येतील ना गौरीला तेवढे घालायचे. आपण लेडीज लोक कसं रेडी होतो तसं करायचं, बरोबर आहे ना दाजी? मंगळसूत्र का खाली येऊ दे.
अहो ते आणले तो हार कुठं आहे?
नवीन आणला आहे अजून
हा बघा कुठं
त्या पिशवीत असेल ना?
काकी, अजून एक बारका हार घाल ना. हाय कसा घाला वहिनी
त्या पिशवीत बघ. अरे ती मागाशी पिशवी कुठे आहे ती?
मग घालायचे भरपूर घालायचे तिला सोने दागिने.
तू मागे
तिने बघा किती घातलेले आहे ते बघा. दाजी कागद नाही दिला, दिला दिला.
साधीच घाला, कारण ह्याला घालायला होल आहे ना, प्रेसची गरज नाही.
म्हणजे ट्वेंटी फाय ट्वेंटी फोरला तू उतरणार ना? ट्वेंटी फोर ते थर्टी वन तू
फिरलाय
तू
जाड बोलते.
फिरलाय तो बघा.
नाही
सरळ करा, दुसरा घ्या.
आडवा आडवा टाक, आडवा टाक.
हा कुठे घालणार तुम्ही?
थोडा करा का
हा बरोबर. मी आमच्या घरी एक दीदीला आणायला सोन्या, ए दीदी, ए सोन्या,
तीन नका करू, चार करा.
बसला.
मग काय पण घाला, पण चार घाला.
संस्कृत असा बघ, मी आता आपण दाखवला तो तो घेऊन ये ना असा गळ्यासोबत, जा पटकन घेऊन ये मग.
चौकात
हे कुठे बाळा?
नाही काकी, हा कागद नाही बसत आहे तो.
नाही लूज झाली. आधी नको व्हिडिओ थांबा.
अशी ना आम्ही गौरीला आता रेडी केले, साडी घातले, हे दागिने घातले सगळे, शृंगार म्हणजे तिचा तयार केलेला आहे.
शृंगार.
बघा, आणि सगळे असे दागिने घातले. मी ना टिकली लावते आहे ऑलरेडी टिकली, झूम करा ना जरा, झूम करा. टिकली आहे म्हणजे छोटी दिसते म्हणून अजून एक लावते. हा हे बघ, बरोबर बसलंय ना, अजून एक लावलेले. आणि हा आमचा मुखवटा ना जवळजवळ माझ्या वडिलांच्या जन्माच्या आधीपासून आहे, जवळजवळ सत्तर वर्ष झाली या मुखवट्याला. एवढ्या वर्षापासून हा गौरीचा मुखवटा आहे. हे बघा, दरवर्षी हाच असतो, म्हणजे अजून तरी चांगला आहे ना म्हणून तोच ठेवलेला आहे.
दरवर्षी कलर रंगकाम करतो.
फक्त एकदा कलर काढला, एकदा सत्तर वर्षामध्ये एकदा कलर काढला, पूर्ण जशीच्या तशीच आहे बघा, हुबेहूब मस्त. आणि इकडे आता वहिनीने वगैरे हार घातले तिकडे आणि दागिने वगैरे घालून रेडी झाले. आता त्याच्यानंतर आम्ही नैवेद्य मी दाखवते पुढे व्हिडिओ मध्ये, पूजा करणार, नैवेद्य दाखवून दाखवणार.
पूजा वगैरे
बघा कशी वाटते सांगा कमेंटमध्ये. आणि मी ही साडी घेतलेली आहे, साडीचा कलर कसा वाटतो आणि साडी कशी वाटते ते पण सांगा. आमची दोघींची मॅचिंग झाली साडी. तुझ्याशी काढतात ती ना. हे बघा इकडे आमची काकी ना रांगोळी काढते, स्वस्तिक काढते. काय पाट पाट ठेवायचा ना खाली, अशी
असं म्हणतो, असं म्हणतात हो, ते मला नाही माहित.
मामींना माहिती आहे की
हा त्यांना
नाही गौरी आहे.
हे कॅन्सर
हा, मग बरोबर जा घातलेली ना साडी?
तो पण नेसवलंय.
नाही बे, मी नाही, काकी नेसवलाय.
मागच्या वेळेला पण वेगळी नेसवलेली
काकी नेसवली मी पण वेगळी वेगळी.
वेगवेगळ्या डिझाईन बघतात आणि
हा?
त्यांनी पण
काय बाय?
गौराची साडी म्हटलं.
ती नेसवते काकी. हा.
हे बघ, आता गौरीला ना आम्ही वरती बसवते तिच्या
हे पदर हे कर.
खाली पकड, खाली पकड.
आसनावरती.
पदर बघा, खाली जाईल पदर.
ते खाली झाले ना, बरोबर आहे.
इकडे गेला, इकडे घ्या.
थांबा थांबा, घेते घेते.
चौदा खाली.
अशी करा.
त्याची पिन काढावी लागते.
ए बाय बाय बाय,
ते काढूया
हा,
अशी घे, अजून तिकडे अशी कर.
अशी घे.
तिकडे तिकडे
तिकडे तिकडे.
अजून इकडे जाऊ दे.
वर बघते.
त्या साईडला.
त्या साईडला कर.
जराशी खाली कर.
हा.
मान खाली कर.
बाय तू अशा. हा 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 हा.
हा हा हा.
नाही, वाकडी लावलाय.
वर झाले वाटतं ना.
वाढ वर झाली ग जरा, वाच जरासं.
थांब, पदर घेते.
हा.
जरा बसवली पाहिजे ती.
लाडू पण घे.
हम्म, झालं.
हा बघ, एक शेव.
चालू करा, कसं पदर नाही करताना दाखवू दे आम्हाला.
होय?
ही वरती जिनी लागली. आता आम्ही आले आणि आधी आम्ही होतो.
काय?
हे
मी काढते, मी काढतो. ताई बसले आहे तिथं, झाडू नाही मारले ताई बसले.
म्हणजे ह्या अशा निऱ्या बरोबर आहेत ना, अशाच राहू देत ना पसरलेल्या?
हा, पसरलेले चालले.
हा, बरोबर.
परत येतं ना रे.
हा,
ए?
तर उभा कर, राहून दे ते बा.
पदर छोटा झाला का की
नाही, बरोबर ना पाते गणपती पाते एकदम
नाही, बरोबर आहे, घे अजून इकडं.
गवर क्रॉस वाटते अजून.
नाही ना हो.
हम्म.
हा हा हा.
हा हा, बरोबर झाले. हा, असं असं वरतीच राहायला पाहिजे.
हा तर
आणि निऱ्या बिऱ्या अशाच राहू देत ना.
त्या असू दे.
हे बघा, इकडे गौरीला आसनावरती बसवलंय. गणपती बाप्पाच्या इकडे ना पदर ठेवावा लागतो असं, त्याच्यामुळे छोटा काढलाय आम्ही. हे बघा, प्लेट वगैरे बरोबर व्यवस्थित आहे. आता ते कुंकू लावू नका टिकळीवर, मध्ये सगळं लाल होतंय ना, इकडे खाली लावा.
हम्म. सोडायचं असं सगळं.
बरोबर आहे ना?
नाही, ते झालं छोटे झाले
तांदूळ आणि
तुला ए शंकरला असंच कर चालू.
घाल घाल ग, तूच घाल.
हा बस, नंतर मग चढूया ना.
हा.
हा घाल.
हे आमच्या चालू केलं का? हे आमच्याकडे ना पोहतं घालतात, पोहतं बोलतात. तुम्ही काय बोलता ते आम्हाला सांगा कमेंटमध्ये.
हम्म.
हा, कमेंट मध्ये सांगा.
हा, पोहतं असं पुढंच असू दे ना, आता पुढंच ठेवायला लागणार आहे.
हम्म.
पहिले घाला पाहिजे आता.
असू दे.
हा, असं असं
आम्ही ना गौरीला तिळाच्या फुलांचा हार आवडतो म्हणून तिळाच्या फुलांचा आणि आणि जास्वंदाची फुलं पण लावली आहेत काकींच्या.
भाऊ भाऊ आले
बरोबर ना?
नाही अजून आले कोण.
तिचं आवडतं आहे ना तिळाच्या फुलांचा हार, म्हणून आम्ही तिळाच्या फुलांचा हार आज घातले.
नाही
आता बांधूया.
बांधायची गरज नाही, तू जरा असं करून बांधायचं.
राहू दे, नको परत हार.
मग तिकडून जरासं ओढ.
नको वाढायला करू नको, बस झालं.
नाही, तेवढा असला तरी बस झालं. अगं तो पण हार घाल बाबा.
गणपतीला घाल.
हा
हा हा.
नको, पायदल ठेव तिच्या, तिचा झाला पाय
अहो गणपतीला ते घालायचं आता, तिला घेतली नाही ना का असं करतात ते.
गणपती नको, ते हात दिसणार ना त्याचे.
पूजेच्या वेळे
ते हात दिसण्यासाठी गणपतीला हात.
तिकडे घे, तिकडे.
गौरीला तो नसतो घालायचा, तो तिळाच्या फुलांचा. गडबड करू नका.
मग उद्या
गणपतीला घालताय मग
मग ठेव, उद्या घालू.
उद्या घालू.
असे करतात नुसते सांगतात.
पूजा करून घे ना आता.
आता पूजा करा गौरीची.
हळद कुंकू लाव.
आधी वटी भरा.
बघा हे वटी
हा, हे बघ आता ना मी ओटी भरते गौरीची.
हा वटी भर.
सांग
कशी कशी भरतात बघा आमच्याकडे काय काय कसं.
हा ती भरते.
नको ना काकी जास्त लावू.
दाखव दाखव
नको,
लय नको लावू.
हे बघा मी थोडस लावते.
तूच आता म्हणाली गणेश.
काम कर, शूटिंग करतात जा, फोटो ना खरोखर टीव्हीला दिसत खरोखर.
स्वतःच लावतोय.
जा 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 जा
आमच्याकडे ना हे बघा सुकं खोबरं, गूळ, गूळ नसेल तर साखर घेतात आणि तांदूळ अशी ओटी भरतात.
हा हा.
या यांना पण घ्या कमेंट मध्ये.
हा पाच जणी वा.
अगं आई आहे.
आहेत आहेत
हात नाही.
अजून नाही लावली.
हा बरा तुम्ही आता.
कशी ओटी भरतात.
चॉकलेट
ते पण नानीन बरोबर खालीच लावलं मी म्हटलं.
तू मगाशी म्हणालीस मला वर लावू नका.
हे बघा पाच बायकांना ओटी भरते.
थांब आणू काय मग?
कशाला बस झालं. नानी तिकडं बघ एकदा त्या कॅमेऱ्याकडे. हा, ही आमची नानी आहे, नानीने आता ओटी भरते.
ए जा.
घे काकी.
ए भरा.
अरे घ्या तुम्ही मी करता.
त्या घे काढून तांदूळ पण घे थोडा.
हा, खोबरं आणि तांदूळ काढून घ्या.
हा. ए वर नको लावू. हा इथं सोडायचं जरा हळद कुंकू सोडायचं.
या आमच्या वहिनी आहेत.
<laughs> आमच्या काकी आहेत सांग सगळे.
आमच्या वहिनी
अशाच मग दरवर्षी येत राहून दे.
हा, अशाच दरवर्षी येऊ दे साडी बिडी घालायला आणि गौरी आणायला येऊ दे.
वरती काय वहिनी पण आले नाही.
इथून नाव घ्यायला लागेल ना सगळ्यांना.
तिकडे झाली नेसवली
ते तुम्हाला नावं ऐकायचे,
त्या तिकडून इकडे आल्या नेसून.
नावं ऐकायचे मुखाने.
दुकान.
दाजी म्हणूनच तिथे उभे राहिले. वहिनीचा पहिला नंबर.
मला नाही
या, मी माझी मोठी काकी आहे, आता मोठी काकी ओटी भरते.
एकच माणसं बोलायला होता मला.
काकी तिकडे बघा एकदा जावयांकडे. ही माझी मोठी काकी आहे
आणि चार पाच वेळा घेतली.
आणि ही छोटी काकी आहे. पण ही मोठी वाटते, एक छोटी वाटते.
बाय, तुम्ही पण जागा दोघे जण.
हा, तुम्ही पाय पडते. झालं, पाच झालं ना वहिनी? बरोबर झालं.
काय बोलते? आपल्या दोघांचाच ग्रुप बनवूया.
कितवी? आठवी ना?
तुला द्यायचंच नाही.
कितवी?
आम्ही आम्ही तीन चांगले पकडले एका.
दोन्ही? तिसरी असेल मेल्या. अरे तीन वेळा तीन मेंढ्या.
तुझं पाच पाय पाच ना तुझी बाजूला.
माझ्या
चल चल चल
इकडे बघ जावयांकडे, हा, नमस्कार करते. नाही चालेल.
मला माहिती आहे तू केवढा खोटारडा आहे, केवढा खोटा.
या तुम्ही पण या बाबा. या. अरे या कुठे आता पाया पडायला यायला
सगळे उभे राहा.
जा जा.
काय? या.
पाया पड.
अरे या या.
बाहेर जा बाहेर.
हा, घ्या.
घेतो.
काचेच्या बशीत बदामी केस, प्रमोद मिस्टरांचे नाव घेते, प्रकाश बडद यांची लेक.
बाबा, मला सांग नाव हे.
आता ना या का- वहिनी, या लवकर काकी, पटापट या.
हे.
एवढं नाव घ्या. काकी ये.
मला नाही येत.
बंद.
व्हिडिओ चालू आहे.
आतमध्ये येऊन
जोरात आवाज आला पाहिजे. थांबा रे.
नाही, मी नाव
काकी ये. अरे ये पटापट.
बाबा सांग ग. बाबा सांग ग, मला नाही येत.
अगे ये तू.
अगं नाही येत मला.
शंकर शंकराच्या काकी.
बाबा येतच नाही.
दादाने डोळ्यात
शंकरच्या पिंडीवर सांग.
काय बाबा, शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून.
हा, इकडे बघ. हा, बरोबर आहे, बोल.
आणि काय?
आता तुझं आपणचं नाव सर्वांचा मान राखून.
सुभाष नाव घेते, सर्वांचा मान राखून.
बघ
हा.
काकी घाबरत घाबरत बोलली, कॅमेरा समोर ना घाबरायला होतं ना म्हणून. काकी जोरात आवाज येऊ दे.
अंगणात तुळस पवित्राचे स्थान, अंगणात तुळस पवित्राचे स्थान, विकास म्हात्रेच्या मुलं मिळाला सौभाग्याचा मान.
हा, thank you thank you, मस्त. आता आमच्या वहिनी घेत आहे कडक कडक.
सुनबाई.
हे बघा इकडे दाजी तर जरा इकडे बघा. हे बघा, दाजीने सगळ्यांना ग- बंद करून ठेवलंय तिथे नाव घेण्यासाठी. थांबा. या वहिनी आता. अरे या आता पटकन.
हे घे लवकर.
मी सांगते, मी सांगते, मी सांगते.
आता मला आठवत आहे.
वहिनी आमच्या आठवत आहे त्यांना, वेळ जातो जरा, एक्स्ट्रा नवीन काहीतरी चांगला घेणार आहे म्हणून वेळ जातो.
चांदीच्या चांदीच्या डबीत सोन्याची चेन.
हे तिला बांधते.
सोन्याच्या अंगठीवर सापाची खूण, प्रवीण रावांचं नाव घेते प्रकाश बडदांची सून.
सून.
हा, व्हेरी गुड, मस्त मस्त.
ए, सगळ्या मुलांना.
अशा प्रकारे ना माझ्या माहेरच्या गौरीची पूजा झालेली आहे. हे कमेंटमध्ये ना मला नक्की सांगा कसा व्हिडिओ वाटला. आमच्याकडे ना मी ताशाचा व्हिडिओ दाखला नाही, म्हणजे आमच्याकडे एक अडचण आली त्याच्यामुळे ते ताशे वाजवले नाही. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय. भेटू नवीनच लवकर व्हिडिओसोबत.